आज श्रावण मासातील सोमवारचा पवित्र दिवस आहे आणि या शुभप्रसंगी चालू असलेल्या अत्यंत पवित्र श्रावण मासात भगवान शंकरांची पूजा आराधना केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात, सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांची विशेष कृपा प्राप्त होते. आजचा दिवस शुभ आणि विशेष आहे, कारण आजच श्रावण मासाचा दुसरा सोमवार आहे आणि याच दिवशी कामिका एकादशीचा सुंदर दिवसही आहे. आज सोमवार आहे आणि आजच्या दिवशी भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांची पूर्ण मनोभाव, श्रद्धा आणि निष्ठेने सेवा आणि पूजा करण्याचा दिवस आहे. आज सकाळी भगवान शंकरांची पूजा आराधना करावी, रुद्राभिषेक करावा आणि संध्याकाळी प्रदोष काळातही भगवान शंकरांची पूर्ण विधिविधानाने पूजा अर्चना करावी. पूजेसोबतच तुम्ही सकाळी आणि प्रदोष काळात भगवान शंकरांच्या सुंदर कथेचं श्रवणही करू शकता. आपल्या शास्त्रांमध्ये असं वर्णन आहे की जो कोणी भगवान शंकर किंवा भगवान विष्णू यांची निंदा करतो तो सूर्य आणि चंद्र असतील तोपर्यंत नरकात जातो. त्यामुळे मग तो शिवभक्त असो वा विष्णुभक्त, प्रत्येकाने श्रावण मासातील सोमवार आणि या एकादशी व्रताचं पालन अवश्य करावं. तर चला, आज या शुभ आणि मंगलमय क्षणी श्रावण मासातील सोमवारच्या पवित्र दिवशी आपण भगवान शंकरांच्या सुंदर पौराणिक कथेचं श्रवण करूया. चला, आजच्या श्रावण मासातील सोमवारच्या कथेचा प्रारंभ करूया. सूतजी सांगतात की जो नित्यानंदात निराकार, अंत आणि आदी असलेल्या शिवाला जाणतो तो परमपद प्राप्त करू शकतो. जो संसारोपी भवसागर पार करून सुखरूपाने मोक्ष प्राप्त करू इच्छितो तो भगवान शंकरांची पूजा करून स्वर्ग आणि मोक्ष मिळवू शकतो. ब्रह्मचारी, गृहस्थ, कन्या, सुहागीन, स्त्री किंवा विधवा कोणीही मनुष्य सोमवारी भगवान शंकरांची विधिवत पूजा अर्चना करून मनोकामना पूर्ण करू शकतो. सूत गोस्वामी सोमवारचं महत्त्व सांगताना एक कथा सांगतात. तर चला, आपण आज या कथेचं श्रवण करूया, जी ऐकून मनुष्य मोक्ष प्राप्त करू शकतो आणि भगवान शंकरांची भक्तिमय सेवा करू शकतो. प्राचीन काळी चित्रवर्मा नावाचा एक महान राजा होता. तो अत्यंत निष्ठावान, धर्मपरायण आणि शक्तिशाली होता. त्याच्या राज्यात कोणतंही दुष्कर्म होऊ देत नसे. जर कोणी दुष्ट व्यक्ती असं काही करत असेल तर त्याला कठोर दंड दिला जाई, ज्यामुळे इतरांना दुष्कर्म करण्याची भीती वाटे. त्यामुळे त्याला यमराजासारखा मानला जाई. तो आपल्या प्रजेचं रक्षण करण्यास सक्षम होता. राजा चित्रवर्मा भगवान शंकर आणि भगवान नारायण यांचा भक्त होता. त्याच्या जीवनात तो सुखी होता. त्याला अत्यंत पराक्रमी आणि बलवान पुत्र होते आणि शेवटी एक सुंदर सुशील कन्या होती, जिचं नाव सुमती नव्हतं. चित्रवर्माची कन्या मोठी होत होती. एक दिवस राजाने ब्राह्मणांना बोलावून तिची जन्मकुंडली दाखवली आणि तिच्या भविष्याबद्दल विचारलं. एका ब्राह्मणाने सांगितलं, महाराज, तुमची कन्या अत्यंत भाग्यवान आहे. ती आपलं जीवन सुखमयपणे पूर्ण करेल. ती आपल्या पतीसोबत दहा हजार वर्षे आनंद घेईल आणि आठ पुत्रांना जन्म देऊन उत्तम सुख भोगेल. परंतु दुसऱ्या एका ब्राह्मणाने सांगितलं, महाराज, ही कन्या चौदाव्या वर्षी विधवा होईल. हे ऐकून राजा काही काळ दुविधेत पडला आणि आपल्या कन्येच्या भविष्याबद्दल चिंतेत बुडाला. नंतर सर्व काही भाग्यावर सोडून त्याने ब्राह्मणांना निरोप दिला. कन्या हळूहळू मोठी होत होती, समजदार होत होती. ब्राह्मणाने सांगितलेली गोष्ट चर्चेचा विषय बनली.
तिच्या सख्याही ती लहान वयातच विधवा होईल असं बोलू लागल्या. या गोष्टीमुळे व्यथित झालेली सुमती याज्ञवल्क्य मुनी यांच्या पत्नी मैत्रेयीकडे गेली. मुनिपत्नी अत्यंत धार्मिक आणि भगवान शंकरांची भक्त होत्या. सुमतीने त्यांच्यासमोर आदराने प्रणाम केलं आणि म्हणाली, हे माते, मी तुमच्या चरणी आले आहे. मला मार्ग दाखवा. मला सौभाग्यवर्धक सत्कर्माचा उपदेश द्या. शरणागत राजकन्येला पतिव्रता मैत्रेयी म्हणाल्या, पुत्री, तुझ्या सौभाग्याचा सूरज उदय होण्यासाठी भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा कर. पूर्ण श्रद्धेने आणि नियमपूर्वक सोमवारचं व्रत कर. या दिवशी स्नानादीने शुद्ध होऊन शुद्ध वस्त्र परिधान कर, शंकर पार्वतीची पूजा कर आणि उपवास करून सौभाग्यासाठी प्रार्थना कर. असं केल्याने तुझ्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. तुझ्या जीवनात सौभाग्याचा सूरज उदय होईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही कठीण परिस्थिती आली तरी शंकरांची पूजा सोडू नको. हे सांगून माता मैत्रेयी आपल्या आश्रमात निघून गेल्या. सुमतीने त्यांच्या सांगण्यानुसार शंकरांची पूजा सुरू केली आणि सोमवारचं व्रत पाळायला सुरुवात केली. ती मोठी होत होती आणि विवाहयोग्यही झाली होती. त्यामुळे चित्रवर्माने आपल्या कन्येसाठी सुयोग्य वर शोधायला सुरुवात केली. त्या काळी निषाद देशात नल आणि दमयंती यांचा पुत्र इंद्रसेन होता आणि त्यांचा पुत्र चंद्रगुप्त विवाहयोग्य होता. चित्रवर्माच्या कन्येसाठी त्याचं स्थळ आलं आणि गुरुजींच्या आज्ञेने चित्रवर्माने आपल्या कन्येचा विवाह चंद्रगुप्ताशी शुभमंगलाने लावून दिला. काही काळ चित्रवर्माची कन्या आणि जावई त्यांच्यासोबत राहिले. एके दिवशी चंद्रगुप्त आपल्या मित्रांसोबत यमुना किनारी विहारासाठी गेला. अचानक यमुनेच्या लाटा तीव्र झाल्या आणि त्या तुफानी लाटांमध्ये त्यांची नाव बुडू लागली. नदीच्या दोन्ही किनाऱ्यांवर हाहाकार माजला. सर्वांनी नावेतील राजकुमार आणि त्याच्या मित्रांना वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण भाग्यात जे लिहिलं आहे ते कोण टाळू शकतं? क्षणार्धात यमुना नदीच्या उसळत्या पाण्यात नावेतील सर्वजण बुडाले. ही दुर्घटना पाहून सर्वत्र शोकाचं वातावरण पसरलं. त्यांच्या विलापाने आकाश गुंजलं. हा वृत्तांत ऐकून राजा चित्रवर्मा आणि त्याच्या कन्येवर जणू आकाश कोसळलं. धावत यमुना किनारी पोचताना चित्रवर्मा मूर्छित होऊन जमिनीवर कोसळले. राजकुमाराचे वडील इंद्रसेन यांचीही अवस्था यापेक्षा वेगळी नव्हती. दोन्ही कुटुंबांवर दुखाचा डोंगर कोसळला. सर्वजण दुखाच्या सागरात बुडाले. पण भाग्याचा लेख कोण मिटवू शकतं हे समजून नगरातील वडीलधाऱ्यांनी चित्रवर्माला परत नगरात आणलं. चित्रवर्माने आपल्या कन्येला धीर दिला आणि सांगितलं की भाग्याचा लेख कोणीही मिटवू शकत नाही. चित्रवर्माने कुटुंब आणि बंधूंना सोबत घेऊन आपल्या जावयाची अंत्यक्रिया पूर्ण केली. पतिव्रता सुमतीने पतीच्या मागे सती जाण्याचा विचार केला, पण वडिलांनी स्नेहामुळे तिला थांबवलं. आता सुमती विधवेचं जीवन जगू लागली. पतीच्या मृत्यूनंतरही मैत्रेयीने सांगितल्यानुसार तिने शुभ सोमवारचं व्रत चालू ठेवलं. अशा प्रकारे चौदाव्या वर्षी ती विधवेचं जीवन जगू लागली. इतकं दुःख असूनही तिने शंकरांची आराधना सोडली नाही आणि अशीच पूजा करत तीन वर्षे निघून गेली.
दुसरीकडे पुत्रशोकात बुडालेल्या इंद्रसेनला त्याच्या भावांनीच फसवलं आणि बलपूर्वक त्याचं राज्य हिसकावून त्याला पत्नीसह कारावासात टाकलं. सर्वांचा असा समज होता की इंद्रसेनचा पुत्र चंद्रगुप्त यमुनेत बुडाला आहे. पण तो पाण्यात बुडताना खोलवर पाताळात गेला. तिथे त्याने नागकन्या जलक्रीडा करताना पाहिल्या. नागकन्यांना राजकुमाराला पाहून आश्चर्य वाटलं आणि त्याला तक्षक नागाच्या नगरात घेऊन गेल्या. चंद्रगुप्त त्या अद्भुत, सौम्य आणि मनोहारी नगराला पाहून मंत्रमुग्ध झाला. इंद्रभुवनासारखं सुंदर, मनमोहक आणि रत्नांनी सजलेलं ते महाल पाहून तो थक्क झाला. रत्नांच्या प्रकाशाने ते उजळलं होतं. सूर्यासारखा तेजस्वी तक्षकनाग सभेत विराजमान होता. बुद्धिमान राजकुमाराने विनम्रपणे त्यांना प्रणाम केला आणि हात जोडून उभा राहिला. तक्षकाच्या तेजामुळे त्याच्या डोळे उघडत नव्हते. तक्षकाने प्रेमाने नागकन्यांना विचारलं, हा कोण आहे आणि कुठून आला? नागकन्यांनी सांगितलं, आम्ही याला यमुना जलात पाहिलं. याच्या कुलाचं आणि नावाचं आम्हाला काही माहिती नाही, म्हणून आम्ही याला तुमच्याकडे घेऊन आलो. तक्षकाने राजकुमाराला विचारलं तेव्हा त्याने सांगितलं, मी पृथ्वीवरील प्रसिद्ध निषाद देशातील राजा नल आणि दमयंती यांचा नातू आहे. माझ्या वडिलांचं नाव इंद्रसेन आणि माझं नाव चंद्रदत्त आहे. त्याने यमुनेत बुडण्याची आणि आपल्या विवाहाची कहाणी सविस्तर सांगितली. तो म्हणाला, काही जन्माच्या पुण्यामुळे मी तुमचं दर्शन घेत आहे. मी धन्य झालो. माझे मातापिता कृतार्थ झाले. राजकुमाराच्या मनमोहक बोलण्याने तक्षक प्रसन्न झाले. त्यांच्या हृदयात शंकरांबद्दलची भक्ती नव्याने जागी झाली. ते आनंदाने म्हणाले, हे बालका, तुझी वय लहान आहे, पण तुझं हृदय आत्मज्ञानाने भरलं आहे. तू लहान असूनही परात्पर शिवतत्व जाणतोस. मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. इथे दुःख, रोग, पीडा नाही. इथे सर्व मनोकामना पूर्ण करणारं कल्पवृक्ष आहे. इथे मृत्यूचं भय नाही, वृद्धत्व किंवा रोगाची पीडा नाही. तू इच्छेनुसार या रत्नलोकात विहार करू शकतोस आणि सुख भोगू शकतोस. तक्षकाचा हा प्रस्ताव ऐकूनही राजकुमाराने विनम्रपणे सांगितलं, हे नागराज, मी योग्य वेळी विवाह केला होता. माझी पत्नी उत्तम व्रत पाळून शंकरांची पूजा करते. मी माझ्या मातापित्यांचा एकुलता एक मुलगा आहे. ते मला मृत समजून शोकात बुडाले असतील. त्यामुळे मला इथे जास्त काळ थांबता येणार नाही. कृपया मला मनुष्यलोकात परत पाठवा. तक्षकाने त्याला अडवण्याचा प्रयत्न केला नाही. ते म्हणाले, जेव्हा तुला माझी आठवण येईल तेव्हा मला हाक मार, मी तुझ्यासमोर प्रकट होईन. असं म्हणून त्यांनी राजकुमाराला एक सुंदर दिव्य अश्व भेट दिला, जो इच्छेनुसार कुठेही भ्रमण करू शकतो. तसंच रत्नमय आभूषण, दिव्य वस्त्र आणि अलंकार भेट दिले. तक्षकाने प्रेमाने त्याला निरोप दिला. दिव्य अश्वावर स्वार होऊन राजकुमार काही वेळातच अनेक द्वीप, समुद्र आणि लोकांतून भ्रमण करत यमुनेच्या पाण्याबाहेर आला आणि नदीच्या किनारी फिरू लागला.
त्याचवेळी सुमती आपल्या सख्यांसोबत स्नानासाठी तिथे आली. तिने यमुना किनारी नागकुमारांसोबत राजकुमार चंद्रला पाहिलं. त्याला पाहताच तिची नजर त्याच्यावर स्थिर झाली आणि ती मुग्ध होऊन तिथेच उभी राहिली. राजकुमारानेही तिला पाहिलं. त्याने मनात विचार केला की ही कुठेतरी पाहिली आहे, पण ती आपली पत्नी आहे हे त्याला ओळखता आलं नाही. कारण सुमतीनं आपल्या पतीला मृत समजून विधवेचं जीवन जगताना शोकामुळे ती अस्वस्थ आणि दुर्बल झाली होती. राजकुमारानं तिला जवळ बोलावलं आणि विचारलं, तू कोण आहेस? कोणाची पत्नी आहेस? कोणाची कन्या आहेस? सुमती लाजेने काही बोलली नाही. तिच्या सख्यांनी सांगितलं, ही राजा चित्रवर्माची कन्या सुमती आहे. तिच्या पतीचं चंद्रचं यमुनेत बुडून दुर्दैवाने मृत्यू झाला. त्या शोकामुळे तिचीही अवस्था झाली आहे. तरीही तिने सोमवारचं व्रत सोडलं नाही. त्या व्रतामुळे ती इथे स्नानासाठी आली आहे. तसंच तिच्या सासरच्या घरी तिचे सासू सासरे यांना त्यांच्या भावांनी कारावासात टाकलं आहे. हे सर्व ऐकून राजकुमार व्याकुल झाला. आपली पत्नी आणि मातापित्यांची दुरवस्था ऐकून तो विचलित झाला. सुमतीनेही त्याच्या हावभाव, अंगचिन्ह, स्वर यांवरून त्याला ओळखलं, पण तिला वाटलं की हा भ्रम आहे. ती म्हणाली, माझे पती तर यमुनेत बुडाले, हे कोण आहे? आपला भ्रम दूर करण्यासाठी तिने विचारलं, तुम्ही कोण आहात? तुम्ही मला आपलंसं वाटता. असं म्हणताना तिच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. ती रडू लागली आणि मूर्छित होऊन जमिनीवर कोसळली. आपली पत्नी शोकात बुडालेली पाहून राजकुमारी शोकाने व्याकुल होऊन काही वेळ शांत बसला आणि तिला न्याहाळत राहिला. थोड्या वेळाने सुमतीला शुद्ध आली. ती मनात विचार करू लागली, हे कसं शक्य आहे? हेच माझे पती असावेत, कारण माझं हृदय प्रेमाने अधीर होऊन त्यांच्याकडे आकर्षित झालं आहे. पण मला माझे पती परत मिळू शकतात का? हा भ्रम तर नाही? की मुनिपत्नी मैत्रेयीने सांगितलं त्या सोमवारच्या व्रताचा हा फल आहे? एका ब्राह्मणाने माझं दहा हजार वर्षांचं सौभाग्य सांगितलं होतं, ते खरं ठरेल का? हे आता ईश्वरालाच माहिती. आणि माता पार्वतीचे पती भोलेनाथ प्रसन्न झाले तर देहधाऱ्यांसाठी काय दुर्लभ आहे? अशा अनेक विचारांनी सुमतीने आपल्या पतीला ओळखलं. तेव्हा राजकुमाराने आपली पत्नी सुमतीला आश्वासन देत सांगितलं, हे भद्रे, मी सर्वांना हा समाचार देण्यासाठी जात आहे. माझ्या मातापित्याचं राज्य परत घेऊन मी लवकर परत येईन. असं म्हणून तो नागकुमारांसोबत आपल्या नगराकडे निघाला. तिथे जाऊन नागकुमारांच्या मदतीने त्याने आपलं राज्य परत मिळवलं आणि मातापित्यांना कारावासातून मुक्त केलं. आपला पुत्र जिवंत पाहून इंद्रसेन आनंदात बुडाले आणि त्यांनी चंद्रला हृदयाशी कवटाळलं. अश्रूंनी चंद्रनेही मातापित्यांना प्रणाम केला. सर्वजण त्याला जिवंत पाहून आनंदित झाले. चंद्रगुप्ताने आपला सर्व वृत्तांत वडिलांना सांगितला आणि तक्षक नागाशी मैत्री झाल्याचंही सांगितलं. हे ऐकून इंद्रसेन हर्षभरीत झाले. त्यांना वाटलं, माझ्या सूनबाईने भगवान शंकरांची आराधना करून हे अनुपम सौभाग्य मिळवलं आहे. हा समाचार चित्रवर्माला देण्यासाठी इंद्रसेनने दूत पाठवले. हा समाचार ऐकून चित्रवर्मा आनंदाने भावविभोर झाले आणि त्यांनी संदेशवाहकाला अनेक भेटी दिल्या. त्यांनी आपल्या कन्येला बोलावून तिचे वैधव्याचे सर्व चिन्ह काढून टाकले आणि तिला अनेक आभूषणांनी सजवलं.
चित्रवर्माने नगरात उत्सव साजरा केला. सर्वांच्या उपस्थितीत त्यांनी सुमतीच्या सदाचाराचं कौतुक केलं आणि चंद्रगुप्तासोबत आपली कन्या आनंदाने विदा केली. चंद्रगुप्तानेही तक्षक नागाकडून मिळालेल्या रत्नमय आभूषणांनी आपल्या पत्नीला सजवलं. अशा प्रकारे सुमतीच्या सोमवारच्या व्रताने आणि भगवान शंकरांच्या श्रद्धापूर्वक आराधनेने तिला आपला पती परत मिळाला. चंद्रगुप्त आपल्या पत्नीला घेऊन आपल्या राज्यात परतला. इंद्रसेनने त्याला राजगादी सुपूर्द करून भगवान शंकरांची आराधना करत योगी पुरुषांना प्राप्त होणारी उत्तम गती मिळवली. राजा चंद्रगुप्ताने आपली धर्मपत्नी सुमतीसोबत दहा हजार वर्षे सुखमय जीवन व्यतीत केलं आणि आठ पुत्र आणि एका कन्येला जन्म दिला. सुमतीनेही दररोज भगवान महेश्वरांची पूजा करत आपल्या पतीसोबत सुखाने राहिलं आणि सोमवारच्या व्रताच्या प्रभावाने आपलं गमावलेलं सौभाग्य परत मिळवलं. ही होती स्कंदपुराणातून घेतलेली श्रावण मासातील सोमवारची सुंदर कथा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.